नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्ही हे झाडं बघत आहात ना, जे तुमच्यासमोर वेगवेगळे आकार दिलेले आहेत याला, हे सगळे एकाच प्रकारचे झाडं आहे. किती सुंदर आहे ना हे झाड. तर हे आहे जेडचे झाड किंवा याचं सायंटिफिक नाव आहे पोर्च्युलाक्रिया अफ्रा. पण कॉमनली या लोक याला लकी प्लांट म्हणून ओळखतात. तर काही झाडं याला कुबेरचं झाड म्हणतात, कुणी कुबेराक्षीचं झाड म्हणतं, ते अशा अशा ह्या ह्या जागेवर ठेवावं असं म्हणतात. त्याच्यामुळं घरामध्ये धनसमृद्धी येते, नशीब चांगलं होतं, असं बरेच लोक काय काय बोलतात. परंतु ॲक्च्युली मला हे काहीच माहीत नव्हतं जेव्हा मी हे झाड लावलं. मला ते असंच एका ठिकाणी हे झाड दिसलं आणि त्याची मी अगदी छोटीशी कटिंग आणली, कारण की त्याचे पानं बघा ना किती सुंदर आहे, असं अगदी हिरवगार आणि असे त्याच्या पानांमध्ये ना पाणी असतं, त्याच्यामुळे असे ते थिकनेस आहे त्या पानांना आणि अतिशय सुंदर दिसतं. आणि त्याच्या फांद्या बघा तुम्ही, अगदी लवचिक आहेत, फ्लेक्झिबल. त्याच्यामुळं काय होतं, आपण या झाडांना काही पण आकार देऊ शकतो. त्याच्यासाठी हे माझं सगळ्यात आवडतं झाड आहे माझ्या गार्डनमधलं आणि सगळ्यात जास्त झाडं तुम्हाला जेडच्या दिसतील माझ्या बागेमध्ये. त्याच्यानंतर आडेनियमचे झाडं दिसतील. तर हे एवढं सुंदर झाड आहे ना, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये याच्याविषयी माहिती घेऊ, त्याची संपूर्ण काळजी वगैरे, माती कशी लागते काय, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझे येणारे सगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला व्हिडिओ बघता येतील. आता पावसाळा आलेला आहे बघा, तर तुम्ही झाडं आणालच. जर तुमच्याकडे हे झाड नसेल तर तुम्ही नक्की आणा. मग जेव्हा तुम्ही नर्सरीतून हे झाड आणलं ना, मग काय करायचं, ते लगेच नाही लावायचं आपल्याला. हे झाड काय करायचं, 4-5 दिवस आपण असं सावलीमध्ये ठेवायचं, म्हणजे कोणते पण रोपं तसंच असतं. आणि त्याच्यानंतर आपण त्याला दुसरी माती तयार करायची, कारण हे झाड कधी लाल मातीत राहील, कधी कोकोपीटमध्ये राहील. तर आपण त्याच्यासाठी माती बनवताना काय करायचं, एकदम भुरभुरी माती, ही बघा आता ही गार्डन सॉईल आहे. त्याच्यानंतर म्हणजे बागेतली माती, वाळू आणि कंपोस्ट. तर वाळूचं प्रमाण याच्यामध्ये जास्त ठेवायचं, कारण की त्याला भुरभुरी माती लागते, पाण्याचा निचरा झाला पाहिजे. त्याच्यानंतर थोडीशी मी निमखली पण घेतलेली त्याच्यामध्ये, निंबोळी पेंड आणि कंपोस्ट पण याच्यात भरपूर वापरायचं आहे आपल्याला, कारण की नायट्रोजन रिच याला फर्टिलायझर घालायचे खत आपल्याला, त्याच्यापासून झाडांना नायट्रोजन, कारण की हे पानांचं झाड आहे, कधीतरी याला फुलं पण येतात. पण याचं जर तुम्ही असं चांगलं मिश्रण तयार केलं ना मातीचं आणि त्यात झाड लावलं ना, तर तुमचं झाड कधीच मरणार नाही. पाण्याचा निचरा झाला पाहिजे, पाणी घातलं पाहिजे आणि जरा वेळात माती भिजून पाणी कुंडीतनं खाली ना आलं पाहिजे, असं बघायचं नेहमी. तर त्याच्यासाठी काय करायचं, 40% माती, 30% कंपोस्ट आणि वाळू 30% घ्यायची, थोडीशी निंबोळी पेंड आणि थोडं फंगीसाईड पावडर वापरा आणि अशा मिश्रणात तुम्ही हे झाड लावा.
आता बघू याला ऊन किती पाहिजे. तर हे याला सूर्यप्रकाश पाहिजे पूर्ण दिवसाचा, किंवा कमीत कमी 4 ते 5 तास याला ऊन मिळालं पाहिजे. एवढ्या भर उन्हाळ्यात माझे झाडं एवढे हिरवेगार आहेत ना, काही काही झाडं तर अक्षरशः 7-8 तास उन्हात असतात आणि काही झाडांवर 4-5 तास ऊन असतं. पण याच्यावर ऊन हा याचा वाढीचा पिरियड आहे. फेब्रुवारी महिन्यानंतर काय होतं, हे झाड डॉर्मन्सीमधनं म्हणजे सुप्तावस्थेतनं बाहेर येतं आणि याचा वाढीचा पिरियड चालू होतो. ॲक्च्युली तुम्हाला बघा झाडांवर बऱ्याच ठिकाणी अशी छोटी छोटी पानं दिसत आहेत, सगळी नवीन वाढ आहे याला. याला सावलीत नका ठेवू तुम्ही किंवा घरात नका ठेवू. लोकं सांगतात हे इंडोर प्लांट आहे, पण हे अजिबात इंडोर प्लांट नाही आहे. हे पूर्णपणे ह्याचं आउटडोअर प्लांट आहे. कधीतरी शोप म्हणजे कधी पाहुणे यायचे काय असं तुम्ही ठेवू शकता घरात, किंवा मग एखादी खिडकी असेल घराची तुमच्या, जिथं 3-4 तास सकाळचं 2 तासाचं जरी ऊन येत असेल ना, तिथं पण हे झाड येऊ शकतं. पण तुम्हाला जर याची चांगली वाढ पाहिजे असेल ना, तर याला आउटडोअर ठेवा आणि वेळप्रसंगी म्हणजे काही असेल तुमचं फंक्शन वगैरे तर तुम्ही घरात नेऊ शकता. आता याच्यावर काय बघू आपण, काही किडी वगैरे येतात का, तर याला विशेष रोग येत नाही याच्यावर. फक्त सावलीमध्ये काय होतं, याचे पानं पिवळे पडून गळतात आणि कधीतरी याच्यावर मिलीबग वगैरे येतो. तसं हे खूप स्ट्रॉंग आणि रफ अँड टफ झाड आहे. किडी खूप कमी प्रमाणात येतात, पण पाण्याचं जेव्हा आपण पाणी घालतो ना, भरपूर प्रमाणात याच्यावर पाणी स्प्रे करायचं, म्हणजे मग याच्यावर काही जरी रोग असेल ना तर तो निघून जातो. किंवा मग आपण नेहमी जसं रेग्युलर बागेमध्ये नीम ऑइलचा वगैरे स्प्रे करतो ना, तसा स्प्रे करायचा. आणि म्हणजे विशेष काही याला जास्त काळजीच नाही घ्यावी लागत. ॲक्च्युली इतकं रफ झाड आहे ना, म्हणजे याच्याकडे तुम्ही लक्ष जरी दिलं नाही ना, याचे पानं असे थोडेसे असे असे ह्याच्यासारखे होतात, अगदी असे गोळा झाल्यासारखे, म्हणजे त्याच्यात काही जसं काही जीव राहत नाही. पण पाणी घातलं ना की ते झाड परत सुधारतं. तुम्ही याला महिनाभर तुमच्याकडनं चुकून जर पाणी घालायचं राहिलं ना, प्रयोग करून बघा, त्याच्यानंतर ते पाणी घातलं की ते झाड पुन्हा त्याच्यामध्ये सुधारणा होते, अगदी मरत नाही ते लगेच. खताचं म्हणाल तर आपण वर्षातनं 2-3 वेळा याला नत्रयुक्त खत म्हणजे जसं शेणखत, गांडूळ खत हे द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मधनं मधनं आपण जसं जेव्हा लिक्विड खतं देतो ना सगळ्या बागेलाच, तेव्हा तुम्ही याला लिक्विड कधी शेणाच्या गोवऱ्या पाण्यात भिजून ते पाणी त्याचं द्या, कंपोस्ट पाण्यात टाकून, गांडूळ खत पाण्यात टाकून ते लिक्विड खत द्या, कधी किचन वेस्टचं द्या, कधी सीविड एक्स्ट्रॅक्टचं खत लिक्विड बनवून द्या. तुम्ही असे वेगवेगळे खतं तुम्ही, फार काही गरज नाही, पण बागेतील इतर झाडांना आपण जेव्हा करतोच ना, तर त्यावेळेस याला पण खत घालून टाकायचं थोडंसं. जेडचं झाड तुम्हाला जर नर्सरीत गेले ना तुम्ही, तर तुम्हाला अगदी स्वस्त मिळेल बघा. 50 रुपयापासून हे सुरुवात होईल. तर 100-200 रुपये फार तर चांगलं वाढलेलं झाड तुम्हाला 200 रुपयापर्यंत मिळेल. किंवा तुम्ही जर कुणाकडे गेले आणि तुम्हाला हे झाड दिसलं ना, त्याच्या अगदी 4 इंचाची काडी जरी तुम्ही कुणाकडनं आणली ना, तरी हे झाड अगदी सहज वाढतं. मी याच्या झाडाची सुरुवात अक्षरशः अशा छोट्याशा फांदीपासून केलेली आहे आणि आज माझ्याकडे त्याचे एवढे झाडं तयार झालेले आहेत ना.
आणि याच्यापासनं टोपियारी म्हणजे असं आकार देता येतो झाडांना, कारण की तुम्हाला मी सांगितलं याच्या फांद्या लवचिक असतात, तर फार सुंदर आकार देता येतात त्याच्या झाडांना अगदी सहज. फक्त याची प्रुनिंग करत म्हणजे याची छाटणी करायची, हलकी हलकी अशी पिंचिंग करायची, असे वरचे जे नवीन फूट असते ना ती काढून टाकायची दोन बोटांनी, त्याला पिंचिंग म्हणतात. मग त्याच्या खालनं 4 पानं येतात, 2 पानं जर तुम्ही काढलं तर त्याला 4 पानं येतात बघा. आणि त्याच्यामुळं झाड असं एकदम डेरेदार होतं, बुशी होतं. तर हे जे आकार दिलेले ना आपण याचा सेपरेट व्हिडिओ पण तुम्ही जर म्हटले ना तर याचा सेपरेट व्हिडिओ आपण करू. सगळे झाडं मी तुम्हाला दाखवले. शिवाय त्याला आकार कसे द्यायचे, मोराचा आकार कसा द्यायचा, बॉलचा आकार कसा द्यायचा, हे सगळं मी व्हिडिओ बनवून तुम्हाला मी दाखवन. तर अशा प्रकारे हे जर झाड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ह्यावर्षी नक्की लावा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट पण करा. Thank you.